अभोण्यात घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराने नागरिक हैराण. कळवण तालुक्यातील आदिवासी पश्चिम पट्ट्यातील प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभोणा शहरात सध्या सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गेल्या एक ते दीड वर्षापासून अभोणा ग्रामपंचायतीची घंटागाडी बंद असून ओला व सुका कचरा संकलन पूर्णपणे ठप्प झाले आहे. त्यामुळे शहरातील रस्ते, गल्ली बोळ तसेच रहिवासी वस्तींमध्ये कचऱ्याचे प्रचंड ढीग पडून राहिले आहेत. ग्रामपंचायतीकडे कोट्यावधी रुपयांचा निधी असतानाही कचरा डेपोसाठी जागा उपलब्ध होत नाही. स्वच्छतेच्या अभावामुळे संपूर्ण अभोणा शहरात अस्वच्छतेचे वातावरण निर्माण झाले असून त्यामुळे पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायत आणि जलसंपदा विभागाच्या निष्काळजीपणामुळे शहरातील सर्व कचरा सरळ दादासाहेब कॉलनीजवळील चणकापूर उजव्या कालव्यात टाकला जात असल्याचे समोर आले आहे. या कालव्यातील कचऱ्यामुळे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. दुर्गंधी पसरल्याने रहिवाशांचे जीवन अक्षरशः त्रस्त झाले असून डासांच्या प्रचंड उत्पत्तीमुळे डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत अनेक वेळा अभोणा ग्रामपंचायत प्रशासनाकडे तसेच जलसंपदा विभागाकडे लेखी आणि मौखिक तक्रारी केल्या आहेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आश्चर्य म्हणजे चणकापूर कालव्यात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात असतानाही जलसंपदा विभागाकडून याकडे कोणतेही लक्ष दिले जात नाही. यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविरुद्ध रोष निर्माण झाला असून ग्रामपंचायतीने तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी, कचरा संकलनासाठी घंटागाडी पुन्हा सुरू करावी आणि कालव्यात तसेच वस्त्यांलगत कचरा टाकणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. UTV news, Abhona.